माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मराठी भाषेसंदर्भात झाली, विश्व मराठी संमेलन झाले त्याच्या बाबत चर्चा झाली. दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या. असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सिंपल भेट होती. राजसाहेबांचा समवेत चर्चा केल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात आणि म्हणून मगाशी जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो, अशी काही राजकीय भेट नव्हती.
मागच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी भेट घेतली होती, त्यानंतर तुम्ही भेट घेताय, म्हणून राजकीय काही चर्चा झाली का? कारण आगामी स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे.
नाही,
राजकीय चर्चा होणार?
पहिले
1.25 तास चर्चा झाली.
नाही, राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये. मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला मी आलो होतो.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.